कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये जाऊन कार्यकर्त्यांची भावना समजावून घेत असल्याचं प्रतिपादन मनसे नेते आणि प्रवक्ते अविनाश अभ्यंकर यांनी केलंय.
साहेब, कोकण दौरा आहे तुमचा, एक म्हणजे पदाधिकाऱ्यांची बैठक घेत आहे, आढावा बैठक घेत आहे, कसा प्रतिसाद आहे?
बोला. सन्मान्य राजसाहेबांच्या आदेशाने आम्ही सर्वजण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये किंवा छत्तीस जिल्ह्यांमध्ये दौरा लावलेला आहे. आम्ही आत्ता रत्नागिरी जिल्ह्याच्या ज्या पाचही विधानसभा आहेत आणि जे नऊ तालुके आहेत त्यामध्ये तालुकानिहाय आत्ता बैठका पदाधिकाऱ्यांना आम्ही भेटतो आहोत आणि पदाधिकाऱ्यांशी संवाद चालू आहे. ते आमच्याशी बोलत आहेत, ते आम्हाला इकडच्या समस्या सांगतायत, कशा प्रकारे पक्ष पुढे नेता येईल, कशा प्रकारच्या त्यांना अडचणी आहेत. आणि आज हा जो पक्ष आहे आणि राजसाहेबांनी जी भूमिका आत्ता घेतलेली आहे स्वतंत्र लढण्याची, त्याचं आज सर्व स्तरातून स्वागत होत आहे. कारण आत्ता जे राजकारण घडलेलं आहे गेल्या दोन अडीच वर्षामध्ये की सत्तेकरता ज्या पॉलिटिकल ॲडजस्टमेंट झालेल्या आहेत त्यांनी सामान्य जनता आता विटलेली आहे. त्यामुळे ते एक उत्तम पर्याय असा शोधत आहेत आणि तो पर्याय आम्हाला तरी वाटतंय आत्ता संपूर्ण महाराष्ट्राचं पण ॲनालिसिस केल्यावर आणि खास करून कोकणातलं ॲनालिसिस केल्यावर की आत्ता शेवटचा पर्याय राजसाहेब ठाकरे म्हणजेच मनसे आहे, म्हणजेच रेल्वे इंजिन आहे. आणि हे आम्ही नुसतं बोलत नाही आहोत, कारण आजपर्यंत आम्ही ऐकलं होतं की कोकणाचा कॅलिफोर्निया करू, म्हणजे त्या काळ्या केसांचं टक्कल झालं पण त्या कॅलिफोर्नियाचा क पण नाही झाला. आम्ही असं काही म्हणणार नाही की आम्ही कॅलिफोर्निया करू म्हणून, पण एक गोष्ट नक्की की ज्या सामान्य जनतेच्या समस्या आहेत त्या आमचे जे कोणी लोक निवडून येतील, आले नाहीत तरीसुद्धा ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे जे राजसाहेबांनी सांगितलेलं आहे त्यावरती ऑलरेडी ही मुलं काम करतायत. मग तो मागच्या वेळेला आलेला पूर असेल, कोविडच्या वेळची गोष्ट असेल, त्यामुळे महाराष्ट्र सैनिक काम करतोय. आणि येणाऱ्या काळात सन्मान्य राजसाहेबांचा दौरा असेल तेव्हा राजसाहेबांची राजभाषा, राजविचार आणि महाराष्ट्र सैनिकांची राजशक्ती ही तुम्हाला या संपूर्ण जिल्ह्यामध्ये दिसेल आणि तुम्हाला नक्की दिसेल की अभूतपूर्व यश हे आम्हाला या जिल्ह्यात मिळालेलं असेल. आणि एक गोष्ट मी नक्की सांगतो की असं कोणीही मनात आणू नये की मी सत्तेचा अमरपट्टा आणलाय किंवा आमदारकीचा अमरपट्टा माझ्याकडे आहे. आज लोकांच्या मनात हे जे काय राजकारण घडलेलं आहे, ह्या ज्या काय पॉलिटिकल ॲडजस्टमेंट झालेल्या आहेत त्याबद्दल प्रचंड राग आणि रोष असा लोकांच्या मनात आहे. आणि राजसाहेबांनी कुठलंही पॉलिटिकल ॲडजस्टमेंट सत्तेकरता खुर्चीकरता केलेल्या नाही आहेत. आणि तुम्हाला आता दिसत असेल की प्रत्येकाने केल्या, युती एकाबरोबर, नंतर आघाडी एकाबरोबर, नंतर चाळीस लोक फुटतात, म्हणजे वाटेल ते होतंय. म्हणजे तुम्ही सांगू शकणार नक्की कोण कुठल्या पक्षात आहे असा फटकन प्रश्न विचारला तर तीन मिनिटं लागतील तुम्हाला विचारायला.
अ, एकंदरीत अ, मनसेची ताकद जिल्ह्यात कशी पाहताय तुम्ही?
मनसेची ताकद चांगली आहे, मी उत्तम आहे असं म्हणणार नाही. मनसेची ताकद अतिशय चांगली आहे. काही ठिकाणी मनसेच्या पदाधिकाऱ्यांना काही ठिकाणी तालुक्यांमध्ये हा मनसेच्या पदाधिकाऱ्यांना सत्ताधाऱ्यांकडनं त्रास देण्याचा प्रयत्न केला जातोय. माझी त्यांना नम्र विनंती आहे की आम्ही सुद्धा राजसाहेबांच्या मुशीतनं तयार झालेले महाराष्ट्र सैनिक आहोत. जर आमच्या पदाधिकाऱ्यांना याच्यापुढे त्रास झाला तर त्या भाषेतच त्यांना उत्तरं दिली जातील आणि ऑलरेडी हा अहवाल आम्ही राजसाहेबांना आत्ता गेल्यानंतर लगेच देणारच आहोत. मग त्याच्यानंतर राजसाहेब ठाकरे जो आदेश देतील तो या जिल्ह्यामध्ये संपूर्ण पूर्ण ताकदीने आम्ही या जिल्ह्यामध्ये त्याचं आपण ज्याला म्हणतो का त्या त्या विषयावरती काम करू,
रत्नागिरी जिल्ह्याच्या गुहागर तालुक्यातील शिंगारतली येथे आयोजित पदाधिकारी आढावा बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना मनसे प्रवक्ते अविनाश अभ्यंकर यांनी रुग्णालय, शाळा, रस्ते या विषयावरून सत्तारूढ पक्षाला लाज वाटत नाही अशा शब्दात खडेबोल सुनावलाय.
ह्याचा विचार करावा. नुसत्या घोषणा करून नुसतं मला जिंकायचं आहे, मला इकडे मोठं व्हायचं आहे. आज कोकणी जनता आहे कुठे? काल आम्ही मंडणगडला होतो, अख्खा मंडणगड रिकाम आहे. आजही आपण बेरोजगारी या विषयावर बोलतोय. इतका मोठा पाऊस पडतोय, आपले अनेक प्रकल्प दहा दहा वर्ष बंद पडलेले आहेत. हे इकडचं ग्रामीण रुग्णालय आहे, त्यांना लाज नाही वाटत त्या अधिकाऱ्यांना? ग्रामीण रुग्णालय बंद पडू शकतं? आज एनरॉनने इकडे हॉस्पिटल उभं केलं होतं, ते बंद केल्यानंतर त्याची वाट लावून टाकलेली आहे. म्हणजे कुठल्या शाळा गळतायत, विद्यार्थी बाहेर बसतायत, मग सत्ताधारी करतात, या लाजा वाटत नाही त्यांना? काय फक्त सत्तेत बसायचं आहे आणि मलाही चाखायची आहे? आणि तुम्ही प्रश्न राजसाहेबांना विचारताय, राजकीय ऍडजस्टमेंट केल्या कोणी?
याच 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 सत्ताधाऱ्यांना तुम्ही आता त्यांच्यावर टीका करता, पण याच सत्ताधाऱ्यांना अ, लोकसभेमध्ये राजसाहेबांनी बिनशर्त पाठिंबा दिला होता.
राज बोला नाही, तुमच्या लक्षात नाही आलं. सत्ताधारी म्हटलं तर राजसाहेबांचा पाठिंबा, सन्माननीय मोदींना पंतप्रधान करा हा पाठिंबा होता. एक लक्षात घ्या, लोक म्हणतात राजसाहेब ठाकरे भूमिका बदलतात, अजून आम्हाला याचा अर्थच कळत नाही. जेव्हा ह्या देशात पहिले राजसाहेब ठाकरे होते दोन हजार चौदामध्ये की ज्यांनी सांगितलं होतं सन्माननीय मोदी साहेब हे पंतप्रधान व्हावे, आणि आपल्या जेव्हा एखाद्याकडनं अपेक्षा असतात, तुमच्याही कोणाकडनं तरी अपेक्षा असतात, त्या जर अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत, बरोबर आहे, तर तुम्ही नक्की प्रश्न विचारता आणि हे प्रश्न विचारायला हिंमत लागते. कळलं का? ती राजसाहेबांनी एकोणीस साली दाखवली की बाबा हे हे मी तुमच्याकडनं अपेक्षा केल्या होत्या, ह्या अपेक्षा झाल्या नाहीत, ह्या गोष्टी घडल्या नाहीत, म्हणून नक्की आता मला ही गोष्ट चालणार नाही. हे जर माणूस खरा असेल, स्पष्ट असेल आणि सत्तेकरता आणि खुर्चीकरता हपापला नसेल ना, तर तो प्रश्न विचारू शकतो. आणि हे बोलतंय कोण? आम्हाला बोलतंय कोण? ज्यांनी स्वतःच्या पक्षाचं नाव गमावलंय, ज्यांचा एक गट झालाय, ज्यांची निशाणी माहीत नाहीये, ज्यांचे चाळीस आमदार आणि बारा खासदार सोडून गेलेले आहेत आणि ज्यांनी स्वातंत्र्य सावरकरांना जे कायम पाण्यात बघतात अशा काँग्रेसबरोबर युती केलेली आहे. पवार साहेबांवरती टीका आयुष्यभर केली आणि आज त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेत आणि तुम्ही आम्हाला शिकवताय. आधी स्वतःकडे बघा, एक बोट आमच्याकडे आहे तर चार बोटं तुमच्याकडे आहेत, हे लक्षात घ्या. आणि माझं म्हणणं असं आहे, जनतेला ठरवू द्या ना.
तुम्ही टीका करून एखाद्या पक्षाचं नाव खराब करण्याचा प्रयत्न का करताय? आणि जर पक्ष नाही आहे तर राजसाहेबांनी घोषणा केल्यानंतर की मी स्वतंत्र लढणार आहे, एवढ्या मिरच्या झोंबल्या कशाला? तुमची ताकद आहे ना. तुम्ही एकेकाळी मोदींचं कौतुक केलंच होतं, आता त्यांच्यावर टीका करताय, मग ह्याला काय म्हणायचं? प्रतारणा केलीत ना. पंचवीस वर्ष सत्तेत त्यांच्याबरोबर होतात, मग त्यांच्यावर टीका करताना तुम्हाला नाही वाटलं का आम्ही तर सत्तेत नव्हतो, आम्ही पाठिंबा दिला होता आणि आमच्या लोकांनी जोरात काम केलं होतं. ह्याला भूमिका बदलणं म्हणत नाहीत, ह्याला माणसाचा स्पष्ट वक्तेपणा म्हणतात, खरेपणा म्हणतात. आणि हा खरेपणाच या महाराष्ट्रातील जनतेला या भविष्याचं नवनिर्माण जे करायचं आहे, जे राजसाहेबांच्या हस्तेच फक्त होऊ शकतं असं आम्हाला वाटतं.
रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गावरून मनसे नेते अविनाश अभ्यंकर यांनी ठेकेदारांना जशास तसे उत्तर दिले जाईल असे सांगितले आहे आणि एक वेळ कोकणच्या जनतेने राज ठाकरे यांना संधी देत पाहावी असं आवाहनही केलंय.
हात जोडून, आता हात जोडून सुद्धा जर कॉन्ट्रॅक्टर ऐकत नसतील त्याच्यापुढे त्यांना ज्या भाषेत कळायचं आहे त्या भाषेत ह्याच्यापुढे महाराष्ट्र सैनिक सम समजावेल त्यांना, कारण ही त्यांची स्वतःच्या वडिलोपार्जित मालमत्ता नाही आहे. हा विषय कोकणी जनतेचा आहे, लक्षात ठेवा. हा विषय कोकणी जनतेचा आहे, कोकणी लोकांचा आहे. माणूस जर उद्या माझ्या घरातला गेला, माझे वडील गेले, माझी आई गेली, माझा भाऊ गेला, माझी बायको गेली, माझा मुलगा गेला, तर मी कुठे जायचं? ह्यांना लाजा नाही वाटत? आपण सतरा वर्ष ह्याच विषयावर बोलतोय. अहो जी लोक हजारो लोक गेली, हे तुम्ही कुठे फेडणार आहात? हे कुठे भरून काढणार आहात तुम्ही सगळेजण? आणि का कोकणी जनता मुंबईला कामाला जाते? का तुम्ही त्यांना इथे रोजगार उत्पन्न करून देत नाही? कशासाठी या गोष्टी करतायत? राग कसा येत नाही कोकणी जनतेला की मला घर अख्खं मंडणगड नव्वद टक्के रिकाम आहे. इकडचे सगळे तरुण पदाधिकारी सांगतात साहेब इथे बेरोजगार आहे. इकडच्या कंपन्या लो दुसऱ्या लोकांना परपर्यंत नाही देतात. ह्याच्या पुढे स्थानिकांनाच न्याय द्यायला लागेल, कोकणचाच विकास करायला लागेल. आणि माझी कोकणी जनतेला विनंती आहे, जो आजपर्यंत सगळ्यांना तुम्ही चान्स दिलात ना, एकदा राज साहेबांच्या महाराष्ट्र सेनेला एकदा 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 मागे उभे राहा ताकदीने, आणि जर नाही आमच्याकडनं काही नाही झालं तर परत कधी उभे राहू नका, परंतु एकदा एकदा तर विश्वासाने मागे उभे राहा.
शाळा, पाणी, रस्ते, रोजगार, आरोग्य यावरून मनसेचे नेते आणि प्रवक्ते अविनाश अभ्यंकर यांनी सरकारवर कडक शब्दात टीका केली आहे.
जिल्ह्याची वाट लावली आहे कुठ?
म्हणजे स्थानिक म्हणजे ग्रामीण भागापासून अगदी ज्या काही
हे बघा, पहिलं म्हणजे
याला याला सर याला जोडून सर दुसरा प्रश्न असा आहे.
हा हा कारण राज, एक मिनिट, फक्त एक मिनिट, एक मिनिट.
हा हा बोल बोल.
नुकताच जो आर्थिक पाहणीचा अहवाल सादर झालेला आहे, कोकणात रत्नागिरी जिल्हा दरडोई उत्पन्नात खूप मागे आहे.
आहे ना, आपण मला सांगितलं तुम्ही सगळीच उत्तरं देतो. पहिलं म्हणजे कसं माहिती आहे, लाज वाटते की जेव्हा मुंबई गोवा हायवेवरती आपण सतरा अठरा, आपण तर सगळे सिनियर पत्रकार आहात, वीस वर्ष आपण त्याच विषयावर बोलतोय आणि तीच लोकं जिंकून येत आहेत वेगवेगळ्या पक्षात जाऊन किंवा चेहरे बदलून. अहो जी माणसं गेली आहेत ना, जे कर्ते पुरुष गेले, ज्या आया गेल्या, ज्या ताया गेल्या आहेत, ते त्यांचं काय पाच आणि दहा लाखांनी आयुष्य परत येणार आहे का? त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त झालं आणि तरीही पुन्हा निवडणुकांना सामोरे जात आहेत. पाण्याचा प्रश्न आहे ना, अनेक तालुक्यांमध्ये आता माझ्या इकडे सगळे गटाचे आणि गणाची लोकं बसली होती, आज अनेक त्या ठिकाणी पाण्याचा, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पाण्याचा प्रश्न असू शकतो. दहा दहा वर्ष वैभवजी सांगत होते की आज आपल्या इकडे गोष्टी नुसत्या आहेत, ग्रामीण हॉस्पिटल नाही आहे, लोकांना घेऊन दुसरीकडे जायला लागतं, कशासाठी?
मग ह्याचं कारण असं आहे माहिती आहे ना की ते जे लागतं ना की मला काहीतरी चांगलं करायचं, हे नाही आहे. कोकणी जनतेला गृहीत धरलं जातंय की जाणार कुठेच नाही आहेत, हे आमच्याच मागे येणार आहे. आम्ही जे आम्ही जे काही शेवटची गणितं मांडू त्या गणितात हे आमच्याच मागे येतील. त्यामुळे काही झालं तरी आम्ही वागू तसंच होईल. काय म्हणता तुम्ही? रोजगाराचा महत्त्वाचा विषय आहे. आज इथे स्थानिक भूमिपुत्रांना न्याय देत नाहीये, आता दिसेल त्यांना. जर इकडच्या कंपन्यांनी स्थानिक भूमिपुत्रांना नोकऱ्या दिल्या नाहीत तर त्यांना दिसेल की मनसेची पदाधिकारी महाराष्ट्र सैनिक काय करू शकतो. याच्या पुढे स्थानिकांना रोजगार दिला पाहिजे. जे स्था अहो काय मागतो सामान्य माणसाला काय लागतं? पर्यटन. सातशे वीस किलोमीटरचा मुंबईपासून किनारा आहे, इकडे काय आहे पर्यटनावरती? अहो बोललो तर अख्खा दिवस कमी होईल, तुमची बॅटरी डाऊन होईल. मला सत्ताधाऱ्यांबद्दल मला म्हणजे कमाल वाटते की ह्यांना लोक मतदान कसं करतात. ह्यांनी काय दिलंय? साधी बाग नाही, काही मुलांना खेळायला नाही, शाळा गळतायत, मुलं बाहेर बसतायत, ह्यांना लाजा नाही वाटत? मग तुम्ही करता काय? जिंकून सांगता कोणाला?
नाही, सध्या एकला चलोरेची भूमिका आहे राजसाहेबांची.
हो,
कोणते मुद्दे घेऊन तुम्ही जाणार आहे जनतेजवळ की लोक तुम्हाला मतदान करतील?
महारा महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये जे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्या त्या जिल्ह्यामध्ये पूर्ण ताकदीने आम्ही सर्वजण मांडू आणि त्याच्यावर राजसाहेब ठाकरे भाष्य करतील. आणि याचं छोटं उदाहरण हे नाशिकमध्ये दिलेलं होतं. आम्ही नाशिकचं जे नवनिर्माण केलं होतं, हार जीत हा नंतरचा विषय आहे, त्याला अनेक कंगोरे आहेत, पण नाशिकमध्ये जे दिलं होतं ज्याचं कौतुक विरोधी पक्षांनी सुद्धा केलं होतं की खरोखर इकडे सगळ्या गोष्टी म्हणजे तिकडे ज्या गोष्टी केल्या होत्या, बोटॅनिकल गार्डन होतं, त्या ठिकाणी चिल्ड्रन ट्रॅफिक पार्क होतं, आता हे विषय मी इथे सांगत नाही, हे आम्ही खरोखर केलं होतं, परंतु राजकारण आहे. अहो तो एकमेव नाशिक शहर होतं. तुम्ही चॅनलवाल्या तुम्ही चौकशी करा, त्या पाच वर्षामध्ये नाशिकमध्ये एकही कार्यक्रम खड्ड्यांचा करता आला नाही. मग आम्ही उदाहरण ठेवलेलं नव्हतं समोर. ह्याला नवनिर्माण म्हणतात. सामान्य माणसाची अपेक्षा काय असते? त्याला काय चंद्र तोडून पाहिजे असतो का? आम्ही म्हणणारच नाही कॅलिफोर्निया करायचं आहे. आम्ही सांगू सामान्य लोकांचे जे विषय आहेत ते आम्ही चांगल्या प्रकारे मिटवून देऊ.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.